पुणे ग्रँड टूर सायकल स्पर्धेसाठी पुरंदर सज्ज. सासवड नीरा मार्गाची तहसीलदारांकडून पाहणी. जागतिक दर्जाच्या पुणे ग्रँड टूर सायकल स्पर्धा दोन हजार सव्वीसच्या यशस्वी आयोजनासाठी प्रशासनाने कंबर कसली असून पुरंदर तालुक्यातील सासवड ते नीरा या तिसऱ्या टप्प्याच्या मार्गाची प्रत्यक्ष पाहणी तहसीलदार विक्रम राजपूत यांनी सोमवारी केली. स्पर्धेदरम्यान खेळाडू व नागरिकांच्या सुरक्षेचा प्राधान्य देत सर्व तयारी पूर्ण करण्यात येत असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. स्पर्धेदरम्यान कुठलाही अपघात होऊ नये यासाठी रस्त्याची दुरुस्ती, साईडपट्ट्यांची कामे, स्वच्छता तसेच सुरक्षा व्यवस्था याकडे विशेष लक्ष देण्यात आले आहे. प्रत्येक गावात स्वयंसेवकांची नियुक्ती करण्यात आली असून भटकी जनावरे, कुत्री अथवा अन्य अडथळे येऊ नयेत यासाठी स्थानिक ग्रामस्थ आणि लोकप्रतिनिधींच्या मदतीने खबरदारी घेतली जात असल्याची माहिती तहसीलदार यांनी माध्यमांना दिली आहे.
थोडंसं क्रॉस व्हा जरा इकडं, थोडंसं क्रॉस व्हा बस.
एकवीस आणि बावीस हे दोन दिवस म्हणजे स्टेज टू आणि स्टेज थ्रीसाठी दोन दिवस आपल्या पुरंदर तालुक्यामध्ये पुणे ग्रँड टूर ही सायकल स्पर्धा असणार आहे. त्यानिमित्तानं रोडची कामं असतील किंवा साईडची पट्ट्यांची कामं असतील, स्वच्छताविषयक कामं असतील, त्याचा व्यवस्थित काम झालेलं आहे. आणि ह्या टूरवर टूरच्या दरम्यानमध्ये कुठलाही अपघात होऊ नये त्यासाठी जास्तीत जास्त स्वयंसेवक आम्ही प्रत्येक गावामध्ये निवडलेले आहे आणि त्या स्वयंसेवकांमार्फत रोडचे स्वच्छतेचे काम असतील, त्याचप्रमाणे भटकी जनावरं, भटकी कुत्रे किंवा इतर काही अडथळे निर्माण होऊ नये त्याची आम्ही तयारी केलेली आहे. आणि त्या स्वयंसेवकांमार्फत तसेच स्थानिक गावकरी, स्थानिक लोकप्रतिनिधी यांच्यामार्फत ते सुरक्षेची काळजी आम्ही घेतलेली आहे. आणि ही स्पर्धा जास्तीत जास्त सक्सेसफुल व्हावी, जास्तीत जास्त तरुणांनी, लोकांनी याचा लाभ घ्यावा याच्यासाठी आम्ही प्रशासनामार्फत माननीय जिल्हाधिकारी सरांमार्फत आवाहन करण्यात आलेलं आहे. तर माझी आपल्या सगळ्यांनाही विनंती राहील की अशी आंतरराष्ट्रीय स्पर्धा पहिल्यांदाच आपल्या तालुक्यामध्ये होत आहे, याचा सगळ्यांनी लाभ घ्यावा, जेणेकरून येणाऱ्या काळामध्ये अशा स्पर्धा ज्या आहे तर त्या आयोजित केल्या जातील आणि पुरंदर तालुक्याचं नाव हे आंतरराष्ट्रीय स्तरावरती होईल. फक्त हे करत असताना कुठलीही इजा होऊ नये, कुठल्याही खेळाडूला दुखापत होऊ नये, आपल्या प्रेक्षकांनाही काही त्रास होऊ नये याची सर्वांनी काळजी घ्यावी हेच प्रशासनामार्फत आवाहन. पुरंदर तालुक्यामध्ये एकवीस आणि बावीस असे दोन तार दोन दिवशी असणार आहे. एकवीस तारखेला जे आहे तर आपले भिवरी, बोप बोपगाव, चांबळी, कोडीत, त्याच्यानंतर नारायणपूर आणि कापूरहोळ म्हणजे केतकावळे, काप कापूरहोळ मार्गे हे जाणार आहे. त्याच पद्धतीने बावीस तारखेला सासवडपासून सुरू होऊन सासवड, सुपे, त्याच्यानंतर आपलं काळदरी, परिंचे, माहूर, त्याच्यानंतर वाल्हे, पिसुर्टी, नीरा आणि पुढे बारामतीकडे म्हणजे मोरगाव मार्गे, मुर्टी, मोरगाव मार्गे बारामतीलाही जाणार आहे. अशी स्पर्धा असणार आहे.